चेहऱ्यावर राग आणि संताप, फडणवीसांसमोर दादा भडकले, सज्जड इशारा देत म्हणाले, मला परत सांगायला लावू नका. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सज्जड इशारा दिल्याचं समोर आलंय. जिल्हाधिकारी कार्यालयासाठी पोलीस स्टेशन शिफ्ट करायला सांगितलं असल्याचं उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी म्हटलंय. तर आम्ही रश्मी शुक्ला यांनी म्हणाल्या, वरती गेलं म्हणजे कुठे गेलं, चहलकडे गेलं का, असा सवाल करत ajitpawar यांनी चांगलंच खडसावलं आहे. मला परत सांगायला लावू नका असं म्हणत ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. वेगवेगळ्या महत्त्वाच्या कामाला मी ताबडतोब निर्णय घेतो, त्यातून कसा मार्ग निघेल हे मी बघतो. मुख्यमंत्र्यांची सुद्धा तीच सवय आहे आणि इथं रश्मी शुक्ला बसलेले आहेत. आमचं कलेक्टर ऑफिस एवढे दिवस झालेत, इथं बंड गार्डन पोलीस स्टेशन शिफ्ट करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलं. त्यानंतर त्यांनी रश्मी शुक्लांना सांगितलं असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. पुढे दादांनी चहल यांचं नाव घेत मला पुन्हा सांगायला लावू नका असा सज्जड इशारा दिलेला आहे.
वेगवेगळ्या महत्त्वाच्या कामाला मी ताबडतोब निर्णय घेतो आणि त्याच्यातनं कसा मार्ग काढता येईल ते बघतो. मुख्यमंत्र्यांची पण तीच सवय. आता इथं रश्मी शुक्ला बसलेल्या, आमचं कलेक्टर कार्यालय इतके दिवस झालं, तिथं बंड गार्डन पोलीस स्टेशन शिफ्ट करा असं देवेंद्रजींनी सांगितलं. देवेंद्रजींनी ताबडतोब रश्मी शुक्लांना सांगितलं. अजून काही ते काम झालं नाही. चहल, मला परत ते सांगायला लावू नका, माझी विनंती.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.